नमस्कार मित्रांनो, ganesh chaturthi हा प्रत्येक घरातील आनंदाचा, भक्तीचा आणि उत्साहाचा सण आहे. पण बाप्पाची स्थापना ही फक्त एक परंपरा नसून त्यात शास्त्र, नियम आणि भावनांचा सुंदर संगम आहे. जर हे नियम योग्य पद्धतीने पाळले तर गणराय लवकर प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. चला तर मग जाणून घेऊया गणेश स्थापनेदरम्यान पाळावयाचे खास नियम, ज्यामुळे पूजेचे संपूर्ण फळ मिळते. गणपतीचे आगमन. गणेश मूर्ती आणताना घरात मंगल वातावरण निर्माण करावे. शंख, घंटानाद, मंत्रोच्चार किंवा भजन गात मूर्ती आणली तर घरभर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मूर्ती कोण आणावी? गणरायाची मूर्ती श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने घरातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा लहान मुलांनी आणावी, कारण यामध्ये मनाची शुद्धता आणि निरागसतेचे फार महत्त्व आहे. मूर्ती आणतानाची दिशा. मूर्ती घरात पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेतून आणावी. या दिशांना शुभ मानले जाते आणि घरात सुख शांतीचे आगमन होते. मूर्तीची स्थापना जागा. गणपतीची मूर्ती स्वच्छ, शुभ्र कपड्यांनी सजवलेल्या पाटावर किंवा चौकीवर ठेवावी. स्थापना नेहमी अशा जागी असावी जिथे सतत प्रकाश आणि शुद्ध वातावरण राहील. गणपतीची मूर्तीची उंची. घरगुती गणपतीसाठी लहान ते मध्यम उंचीची मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. 9 इंच ते 2 फूट मूर्ती घराच्या पूजेकरता आदर्श मानली जाते. गणपती मूर्तीचा रंग व स्वरूप. शांत, मंगलकारी स्वरूपाची मूर्ती निवडावी. पांढऱ्या किंवा लाल रंगाची बसलेल्या अवस्थेतील मूर्ती घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढवते.
गणपतीची प्राणप्रतिष्ठा. गणपती मूर्तीची स्थापना झाल्यानंतर मूर्तीमध्ये मंत्रोच्चाराने प्राणप्रतिष्ठा करावी. हा विधी म्हणजे बाप्पाला आपल्या घरी औपचारिक निमंत्रण देण्यासारखाच असतो. पूजेतील शुद्धता. गणेश पूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. शक्यतो पांढरे, पिवळे किंवा लाल कपडे वापरावेत. शुद्धतेमुळे पूजा अधिक फलदायी होते. गणपती आरतीची वेळ. सकाळी आणि संध्याकाळी गणरायाची आरती करावी. आरती दरम्यान पूर्ण भक्तिभाव ठेवून घरातील सर्वांनी एकत्र सहभागी व्हावे. गणपती नैवेद्य अर्पण. गणरायाला मोदक, लाडू, फळे आणि घरगुती शुद्ध पदार्थ अर्पण करणे शुभ मानले जाते. नैवेद्य नेहमी प्रेमाने व शुद्ध मनाने द्यावा. गणपती सजावटीचे महत्त्व. गणेशाच्या चौकीभोवती स्वच्छ, शुभ्र आणि आकर्षक सजावट करावी. फुलं, तोरण, आकाशकंदील यांचा वापर केल्यास घरात आनंद किंवा सकारात्मकता वाढते. गणपती स्थापना करताना वेळ. गणेशाची स्थापना नेहमी शुभ मुहूर्तावर किंवा शक्यतो मध्यान्हकाळी करावी. हा काळ देवपूजेसाठी सर्वात फलदायी मानला जातो. मंत्रोच्चार. मूर्ती स्थापनेच्या वेळी अथर्वशीर्ष, गणपती मंत्र किंवा गणेश स्तोत्र पठण करावे. यामुळे वातावरणात आध्यात्मिकता निर्माण होते आणि गणरायाची कृपा मिळते. दीप प्रज्वलन. गणपती स्थापनेनंतर अखंड दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात अखंड दिव्यामुळे नकारात्मकता नाहीशी होते आणि लक्ष्मीचे आगमन होते.
पाण्याची व्यवस्था. गणपतीसमोर तांब्यात किंवा कलशात शुद्ध पाणी ठेवावे. हे पाणी पूजेवेळी पवित्र मानले जाते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. गणपती भोग आणि नैवेद्याची काळजी. दररोज गणपतीला काहीतरी गोड पदार्थ अर्पण करावा. मोदक, लाडू, केळी किंवा घरगुती नैवेद्य हा बाप्पांचा अत्यंत आवडता असतो. भक्तांचा सहभाग. गणेश पूजेच्या वेळी घरातील प्रत्येक सदस्याने पूजा, आरती आणि नैवेद्य अर्पणात सहभागी व्हावे. एकत्रित सहभागाने घरात ऐक्य आणि आनंद वाढतो. व्रताचे नियम. गणेश पूजेच्या काळात शक्यतो सात्विक राहावे. तिखट, मांसाहार, मद्य यापासून दूर राहून शुद्ध आहार आणि विचार ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. गणपती दर्शनाचे नियम. गणेशाचे दर्शन नेहमी उजव्या बाजूने घ्यावे. डाव्या बाजूने दर्शन घेणे शास्त्रानुसार टाळावे असे मानले जाते. शेजाऱ्यांना आमंत्रण. गणपती पूजेच्या आनंदात शेजारी, मित्र, नातेवाईक यांना सहभागी करावे. प्रसाद वाटप आणि आरतीत सहभाग हा पुण्य व समाधान वाढवतो. गणपती मूर्ती मागे आरसा ठेवू नये. गणेश मूर्तीच्या मागे कधीही आरसा ठेवू नये, कारण आरशामुळे ऊर्जा परावर्तित होते आणि पूजेचा परिणाम कमी होतो. गंध आणि कुंकवाचा उपयोग. गणपतीला नेहमी गंध, कुंकू आणि अक्षता लावाव्या, पण मूर्तीच्या डोळ्यावर किंवा सोंडेच्या टोकावर गंध लावणे टाळावे, कारण शास्त्रानुसार ते अपूर्ण पूजेचे लक्षण मानले जाते.
मूर्तीसमोर नको त्या वस्तू ठेवू नयेत. गणपतीसमोर चप्पल, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, कचरापेटी किंवा लोखंडी वस्तू ठेवणे अशुभ मानले जाते. पूजा मंडप नेहमी स्वच्छ आणि सात्विक ठेवावा. मूर्तीसमोर नृत्य किंवा आवाज टाळावा. गणरायाच्या समोर डान्स, मोठा आवाज किंवा वाद्यांचा कोलाहल टाळावा. शांत, भक्तिमय वातावरण निर्माण केले तर गणेशाची कृपा अधिक लाभते. गणपती मूर्तीसमोर दीप विझू देऊ नये. अखंड दिवा लावल्यास घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. दिवा विझल्यास तो पुन्हा प्रज्वलित करावा, नाहीतर पूजेचे पुण्य कमी होते. गणपतीच्या मूर्तीला कधीही पाठी दाखवू नये. गणपतीच्या मागील भागाला रिद्धी-सिद्धीचा वास मानला जातो. त्यामुळे पूजा करताना, प्रसाद अर्पण करताना नेहमी समोरूनच करावा. मूर्तीसमोर नेहमी तुळशी ठेवावी. गणेश पूजेत तुळशी पानांचा वापर टाळला जातो, पण मूर्तीच्या उजव्या बाजूस तुळशीचे कुंड ठेवले तर घरात लक्ष्मीचे आगमन होते. हे एक दुर्मिळ रहस्य आहे. गणपती मूर्तीजवळ शंख ठेवणे. गणपती स्थापनेच्या वेळी मूर्तीसमोर शंख ठेवला तर घरात धनवृद्धी व समृद्धी वाढते. मात्र शंखात पाणी ओतून अभिषेक करू नये. मूर्तीसमोर तुळशीपत्र वापरण्याचा नियम. गणपतीला तुळशीपत्र अर्पण करण्यास मनाई आहे, पण घरात तुळशीचे पूजन करून मग गणपतीला नैवेद्य दाखवल्यास पूजेचा परिणाम अनेक पटीने वाढतो. गणपती मूर्तीजवळ लाल धागा ठेवणे.
लाल रंगाचा धागा किंवा मोली गणपतीसमोर ठेवून नंतर घरातील सदस्यांच्या हाताला बांधल्यास वाईट शक्ती, नजरदोष आणि वादविवाद नाहीसे होतात. गणपती मूर्तीजवळ ऊस ठेवणे. गणपतीसमोर ऊस ठेवणे म्हणजे आयुष्यात गोडवा आणि कुटुंबातील ऐक्य वाढते. ऊसाच्या दोन काड्या गणेशाच्या दोन्ही बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. गणपती मूर्तीजवळ मोरपीस ठेवणे. गणरायाच्या डोक्याजवळ मोरपीस ठेवले तर घरातील वाईट शक्ती, नजरदोष, काळसर्प दोष यांचा प्रभाव कमी होतो. हे फार थोड्या लोकांना माहीत असलेले रहस्य आहे. गणपती मूर्तीसमोर पाण्याने भरलेला तांब्या ठेवणे. तांब्याच्या पात्रात स्वच्छ पाणी भरून गणपतीसमोर ठेवावे. असे केल्यास वातावरणातील नकारात्मकता शोषली जाते आणि घरात शांती नांदते. गणपती मूर्तीच्या जवळ डाळिंब ठेवणे. गणेश पूजेत डाळिंब ठेवले तर संतान सुख, आरोग्य आणि कुटुंबातील सौख्य वाढते. विसर्जनाच्या वेळी हे फळ गरजू व्यक्तीला दान करावे. गणपती मूर्तीजवळ लाल चंदन ठेवणे. लाल चंदन गणेशाजवळ ठेवले तर आर्थिक प्रगतीसाठी मार्ग खुला होतो. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो.